नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये आपण मालिकांमध्ये सुरू असलेल्या लगीनघाईबद्दल जाणून घेणार आहोत. नवरी मिळे हिटलरला, पुन्हा कर्तव्य आहे, पारू, अंतरपाट या मालिकांना अल्पावधीतच प्रेक्षकांनी भरपूर प्रेम दिलं. सध्या या मालिकांमध्ये लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळतेय. नवरी मिळे हिटलरला मालिकेतील एजे व लीला यांचा शाही विवाह सोहळा संपन्न झालाय. तसेच पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतील वसू व आकाश यांच्याही लग्नाचे फोटो चर्चेत आलेत. इतकंच नव्हे तर आंतरपाठ या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्येच गौतमी व क्षितिज यांचं लग्न पाहायला मिळतंय. तर पारू या मालिकेतील जाहिरातीसाठी झालेल्या लग्नाची विशेष चर्चा रंगली आहे. हो हो हो, या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. पारू मालिकेतील पारू व आदित्यच्या शाही लग्नानं साऱ्यांचंच लक्ष वेधलं. हा सोहळा जरी एका जाहिरातीच्या शूटिंगपुरता मर्यादित असला तरी मालिकेच्या या भागात दाखवण्यात आलेल्या कलाकारांच्या लुकनं प्रेक्षकांचं लक्ष वेधलं. मालिकेतील पारूच्या लुकनं मात्र अनेकांची पसंती मिळवली. साध्या भोळ्या राहणीमानाला पसंती देणाऱ्या पारूचा नवरीचा लुक प्रेक्षकांना पाहायला मिळाला, तर आदित्यचा नववराचा लुकही चर्चेत राहिला. पारूनं पिवळ्या रंगाची नऊवारी साडी नेसली असून मराठमोळ्या पद्धतीचे दागिने परिधान केले होते. यावर हिरव्या रंगाचा भरजरी शेला परिधान केलेला पाहायला मिळाला. तर हिरव्या रंगाचा फेटा, शेला व शेरवानी परिधान केलेला आदित्यही खूप खास दिसत होता. सध्या नवरी मिळे हिटलरला मालिकेत लीला व एजेचा शाही विवाह सोहळा पार पडताना पाहायला मिळतोय. मनाविरुद्ध जाऊन घरच्यांच्या इच्छेखातर एजे लग्नासाठी तयार होत आहेत, परंतु मालिकेत ट्विस्ट आलाय. लग्न सोहळ्यासाठी एजे व लीला यांचा शाही लुक पाहायला मिळतोय. केवळ लीलाच नव्हे तर येथे एजेंच्या लुकनंही साऱ्यांचंच लक्ष वेधलंय. लग्नासाठी लीलाचा साऊथ इंडियन लुक पाहायला मिळतोय, तर मराठमोळ्या दागिन्यांची जोड या लुकची शोभा वाढवतीये. तर एजेने लग्नासाठी घातलेल्या भरजरी व सोनेरी रंगाच्या शेरवानीनं खास लक्ष वेधलंय. तसेच त्यावर डायमंडचे घातलेले दागिनेही लक्षवेधी ठरतायत. केवळ स्वतःच्या मुलांना आई व बाबा या दोघांचंही प्रेम मिळावं यासाठी दुसऱ्यांदा लग्नासाठी तयार झालेल्या आकाश व वसुंधराचा अखेर विवाह सोहळा पार पडलाय. लग्न सोहळ्यासाठी वसुंधरानं लाल व सोनेरी रंगाची साडी नेसली आहे आणि त्यावर साजेसे असे दागिनेही परिधान केले आहेत. तर आकाशचा लग्नासाठीचा साधा लुक चर्चेत आलाय. कोणताही थाटमाट न करता आकाश व वसूनं अत्यंत साधेपणानं हे लग्न उरकलंय.
तर अंतरपाट या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्येच लगीनघाई पाहायला मिळतीये. गौतमी व क्षितिज या लग्नामुळे चर्चेत आले आहेत. लग्नाच्या दिवशी घटस्फोट मागितल्यानं हा प्रोमो लक्षवेधी ठरतोय. मात्र प्रोमोमधील गौतमी व क्षितिजच्या लग्नातील लुकनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. गौतमीने हिरव्या रंगाची नऊवारी साडी नेसली होती आणि त्यावर गुलाबी रंगाचा शेला घेतला होता. तर क्षितिजनेही गुलाबी रंगाचा मॅचिंग शेला शेरवानीवर घेतला होता. दोघांचा हा पारंपरिक लुक पाहणं खूप खास ठरलं. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.